राहुल नार्वेकरांनी मी पुन्हा येईन म्हटलं नव्हतं, पण नाना पटोलेंमुळे वाट मोकळी झाली. देवेंद्र फडणवीसांचं पहिल्याच भाषणात चौकार षटकार. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाली आहे. महाविकास आघाडीकडून एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही, त्यामुळे राहुल नार्वेकर यांची आज बिनविरोध विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी निवड होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच विरोधकांचे देखील देवेंद्र फडणवीसांनी आभार मानले आहेत. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी फेरनिवड झाली. मी तमाम विधानसभा सदस्यांच्या वतीनं आणि राज्याच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो. विरोधी पक्षाचे आभार मानतो. काही अपवाद वगळता अध्यक्षांची बिनविरोध निवड करण्याची परंपरा आहे. त्या परंपरेचा मान राखत आपल्या निवडीला विरोधी पक्षांच्या सदस्यांचे आणि गटनेत्यांचे आभार मानतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदयांनी मी पुन्हा येईन असं म्हटलं नव्हतं, पण तरीही आपण परत आलात याचा मला मनापासून आनंद आहे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या या विधानानंतर सभागृहात एकच हशा पिकला आहे.
विधानसभा अध्यक्षपदी आपली म्हणजेच श्रीयुत राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा फेरनिवड झाली, त्याबद्दल मी तमाम विधानसभेच्या सदस्यांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की विरोधी पक्षाने या महाराष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता सातत्याने बिनविरोध अध्यक्षाची निवडणूक करण्याची एक परंपरा आहे. त्या परंपरेचा मान राखत आपल्या निवडीला पूर्ण समर्थन हे दिल्याबद्दल विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांचे आणि गटनेत्यांचे मी मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, आपण मी पुन्हा येईन असं म्हटलं नव्हतं, पण तरी देखील आपण परत आलात याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की राज्यामध्ये एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री होते, त्यातला एक वकील होता. तर तुम्ही झाल्यामुळे पन्नास पन्नास टक्के मेजॉरिटी झालेली आहे. पण मला असं वाटतं की तुमच्यासारखा एक निष्णात वकील हा अध्यक्षांच्या खुर्चीवर बसला आणि निश्चितपणे या खुर्चीला न्याय देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून होईल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला मुंबईमध्ये जन्माला आलेले श्री राहुल नार्वेकरजी हे कदाचित पहिलेच असे अध्यक्ष असतील की पहिल्याच टर्ममध्ये ते अध्यक्ष बनले आणि पुन्हा दुसऱ्यांदा ते लागोलाग अध्यक्ष बनले. आणि नानाभाऊ, तुमचेही विशेष आभार आहेत. तुमच्यापेक्षा ते तसे लहान आहेत, तेरा चौदा वर्षांनी माझ्यापेक्षा लहान आहेत, पण तुम्ही वाट मोकळी केल्यामुळे मागच्या वेळेस ते अध्यक्ष बनू शकले.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.